पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
हे मन खरंच खूप अद्भुत असं आहे. तुमचं मन भूतकाळात जाऊन अशा गोष्टी हुडकून आणतं ज्या फार पूर्वी संपलेल्या असतात. कधीकधी भूतकाळातल्या गोष्टी आठवणं चांगलं असतं, पण पुष्कळदा भूतकाळातल्या गोष्टी विसरणं गरजेचं असतं. आणि तुमचं मन कल्पनेच्या आधारे पुढच्या भविष्यातही जाऊ शकतं. आणि हे महत्त्वाचं आहे की तुम्ही आपल्या कल्पनांशी शेवटी काय करता, कारण नीतिसूत्र 23:7 म्हणतं, मनुष्य जसा जसा विचार करतो अगदी तसाच तो बनतो. तसाच. आपल्याला जाणीव नाही आहे हे किती अद्भुत आहे. मी हे या प्रकारे मांडू इच्छिते, जिथे मन जातं तिथे माणूस जातो. हे सिद्ध करण्यासाठी मी असं म्हणेन की जर तुम्ही आपलं मन चीज चिली टोस्टवर ठेवलं आणि त्यावरच मन केंद्रित केलं तर मी पैजेवर सांगते, तुम्ही चीज चिली टोस्ट लवकरच खाल नक्कीच. तुम्हाला हा सिद्धांत कळला का? बरेच बरेच लोक चॉकलेटवर आपले लक्ष केंद्रित करतात, ते इथे असतील. आमेन. तर ही गमतीशीर पद्धत आहे समजण्यासाठी, पण सत्य आहे की जिथे तुमचं मन जातं त्याच दिशेने तुम्ही चालणं सुरू करता आणि आपल्याला जे वाटतं तेच महत्वाचं असतं. बऱ्याच लोकांना वाटतं ते आपल्या विचारांना रोखू शकत नाहीत, पण मी सांगते, ठरवलं तर जमू शकतं, रोखू शकता, रोखू शकता तुम्ही. तुम्ही आपल्या विचारांची निवड करा आणि ती सांभाळून करा. बायबल दुसऱ्या करिंथमध्ये म्हणतं, जेव्हा तुमच्या मनात एखादा चुकीचा विचार येतो तेव्हा आपण त्याला कैद करून प्रभूसमोर आणून प्रभूच्या वचनावर मनन करायला हवं. आता बघा, प्रत्येक व्यक्तीसाठी प्रभूची एक विशेष योजना आहे आणि काही लोकांसाठीच नव्हे तर प्रत्येकासाठी, प्रत्येक व्यक्तीसाठी, जी व्यक्ती इथे आहे किंवा टीव्हीवरून पाहतीये, तुमच्यासाठी प्रभूची विशेष अशी योजना आहे. आणि बायबल आपल्याला शिकवतं रोमकरास 12 मध्ये जे जाणून घेणं गरजेचं आहे, तर तिथे जाऊया. रोमकरास 12 अध्याय 12 वचन 2. कदाचित ही पहिली गोष्ट आहे जी आपण प्रभूच्या वचनातून शिकायला हवी. या युगाशी समरूप होऊ नका. पौल विश्वासणाऱ्यांना शिकवतोय. तो म्हणतो की आता बाहेर जाऊन या जगातल्या लोकांसारखं वागू नका.
जगातल्या प्रथा आणि परंपरेनुसार स्वतःमध्ये बदल घडवू नका, तर आपल्या मनाच्या नवीकरणाने स्वतःचे रूपांतर होऊ द्या. म्हणजे देवाची उत्तम, ग्रहणीय आणि परिपूर्ण इच्छा काय आहे हे तुम्ही समजून घ्यावे, म्हणजे तुम्ही स्वतःला सिद्ध करू शकाल. बघा, आपल्यासाठी प्रभूची इच्छा काय आहे जाणणं चांगलं आहे, पण हे तुम्हाला सिद्ध करावं लागेल आणि तुम्हाला प्रभूच्या वचनावर उभं राहावं लागेल. वचनाचा प्रयोग करा. प्रभू काय म्हणतो ते जाणा आणि बघा त्याने काम होतंय की नाही. तर तुमच्यासाठी प्रभूची परिपूर्ण योजना आहे. आणि मला हे या प्रकारे मांडायला आवडेल की जर तुम्ही प्रभूसारखा विचार कराल तर प्रभूची तुमच्यासाठी जी परिपूर्ण योजना आहे ती नक्कीच पूर्ण होईल. प्रभूसारखा विचार करायला लागा. आता जिथे सैतान आपल्यावर हल्ला करतो तेव्हा आपल्याला हरवण्याची त्याची नामी अशी योजना असते, आपल्या मनाविरुद्ध उठणं, आपल्या मनामध्ये असत्य घालणं, अशा गोष्टी ज्यांच्याशी देववचन सहमत नाहीये किंवा कदाचित तो आपल्याशीही ते करेल जे त्याने हव्वेशी केलं होतं, म्हणजे तो सत्य थोडंसं बदलतो. आणि देवाने खरंच असं म्हटलं का की तुम्ही ते फळ खाऊ नये? देवाला ठाऊक आहे की ते खाताच तुम्ही ते पोटात जाता क्षणी तुम्ही त्याच्यासारखे व्हाल. त्यांनी वचन पूर्णपणे तोडलं, त्यांनी ते मोडलं फक्त थोडंसं. आणि एक सांगू, जर तुम्ही ख्रिस्ती असाल तर तुम्ही हे ऐकलं असेल, ते तुमच्या कानातून बाहेर येईपर्यंत तुम्हाला देववचनाचं ज्ञान असणं गरजेचं आहे. आणि यासाठी गरजेचं आहे संदेश ऐकणं आणि शिकणं यापेक्षा आणखी काही करणं. तुम्ही स्वतः वचन शिकायला हवं. जो कोणी डॉक्टर होऊ इच्छितो त्याला असं कधीच वाटणार नाही की कष्ट करून अभ्यास केल्याशिवायच त्याने सहज डॉक्टर व्हावं. आणि जर कोणी असं केलंच तर मी खात्रीने त्यांच्याकडे जाणार नाही. आज आपल्यात असे बरेच लोक आहेत ज्यांच्याकडे बौद्धिक ज्ञानाची कमतरता नाहीये, पण अशा लोकांची कमतरता आहे ज्यांना प्रकाश मिळालेला आहे. आपल्याकडे ज्ञान आहे पण प्रगटीकरण करणं गरजेचं आहे. आणि प्रगटीकरण किंवा वचन पाळणं या दोन्ही गोष्टींचं सामर्थ्य मिळत असतं ते वचन वारंवार ऐकल्यामुळे. आणि जेव्हा आपण देववचनाचं सत्य ऐकतो, सैतानाच्या फसवेपणाचं एक आवरण कमी होत जातं ज्यात आपण जगतो.
आपण वरचेवर मनाशी संबंधित असा संदेश ऐकण्याची गरज आहे आणि आपल्याला अशा शिक्षणाची गरज आहे जे आपल्या मुखातून निघणाऱ्या शब्दांच्या सामर्थ्यावर प्रकाश पाडेल. कारण जर तुम्ही आपलं मन आत्ताच सरळ केलं नाही तर तुम्ही ते कधीही सरळ करू शकणार नाही. जर तुम्ही प्रभूसारखं बोलायला आणि विचार करायला शिकला नाहीत तर तुम्हाला ते सगळं काही मिळण्याची आशा नाही जे प्रभू तुम्हाला देऊ इच्छितो. मी पुन्हा सांगते, जर तुम्ही प्रभूसारखं बोलायला आणि विचार करायला शिकला नाही तर तुम्हाला तुमच्या जीवनात जय मिळण्याची काहीही आशा राहणार नाही, हे लक्षात घ्या. मी पुन्हा एकदा सांगेन, कारण मला वाटतं कुणीही गोष्ट ऐकल्याशिवाय इथून जाऊ नये. जर तुम्ही प्रभूसारखं बोलायला किंवा विचार करायला शिकला नाही तर तुमच्या जीवनात जय मिळण्याची काहीही आशा राहणार नाही. आमेन. इथे लोकांचा एक विशेष गट आहे ज्यांच्यासाठी मला ही गोष्ट पुन्हा सांगायची, आणि ते आहेत आमचे टीव्हीवरचे श्रोते. जर तुम्ही आत्ताच <laughs> प्रभूसारखा विचार करून प्रभूसारखं कसं बोलायचं हे शिकला नाही तर तुमचं जीवन सरळ होण्याची आशा नाही. यासाठी थोडे कष्ट घ्यायला हवे, थोडंसं काम करा, पण यामुळे तुम्हाला फायदा होईल आणि याचा परिणाम असा होईल तुम्हाला चांगलं फळ प्राप्त होईल. पण ते एका रात्रीत होत नसतं. जोवर तुम्ही प्रगती करत राहाल तोपर्यंत तुमच्यात लहान सहान बदल येतील आणि तुमचं जीवन बदलेल. तुमच्यासाठी प्रभूची खास योजना आहे, पण तुमचं मन नवीन व्हायला हवं. आता आपण आपल्यातील जुनी व्यक्ती सोडून नवीन व्यक्ती कसे बनवू याविषयी बायबलमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. आणि बायबल सांगतं जर कोणी ख्रिस्तात आहे तर तो नवी उत्पत्ती आहे, जुने ते होऊन गेले, पहा ते सर्व नवे झाले आहे. आपण जुना स्वभाव फेकून नवीन घालू शकतो. चला बघूया एफिसकरास अध्याय 4. ही चांगली बातमी आहे की तुम्हाला ते विचार करायची गरज नाही जे तुमच्या डोक्यात येत असतात. आणि जेव्हा तुम्ही देवाचं वचन जाणता, तुमच्या मनात जे विचार येतात ते देववचनाशी सहमत नसतात, तेव्हा म्हणा नाही, मी असा विचार करणार नाही, आणि तुम्ही या अयोग्य विचाराला योग्य विचारात बदला. आपल्या सगळ्यांमध्ये ही वृत्ती असते की आपण दुसऱ्यांविषयी अयोग्य विचार करतो किंवा संशय बाळगतो. तुम्हाला कधी कुणाचा संशय येतोय का? एखादी व्यक्ती काही चूक करत नाही तरी तुमच्या मनात ही गोष्ट घर करून बसते की त्यानेच ती चूक केली. जेव्हा माझ्या मनात असा संशय येतो तेव्हा मी हे ओळखायला हवं की असं काही माझ्या मनात आलंय जे मला बदलायची गरज आहे. पहिले करिंथ अध्याय 13च्या या भागाद्वारे जो म्हणतो प्रेम प्रत्येक व्यक्तीच्या चांगुलपणावर विश्वास ठेवतं, तर प्रत्येक वेळी मी हे म्हणीन प्रेम प्रत्येक व्यक्तीच्या चांगुलपणावर जर विश्वास ठेवतं तर मीही चांगुलपणावर विश्वास ठेवीन. असं म्हणताच अक्षरशः सैतानाशी आपलं युद्ध सुरू होतं आणि आपली जी युद्धाची शस्त्र आहेत ती दैहिक नसावीत, ते प्रभूमध्ये असे प्रबळ असावेत की सगळे गड पडावेत आणि ते सगळ्या कल्पनांना, विचारांना आणि सिद्धांतांना आणि प्रत्येक उंच आणि भव्य वस्तूला जी स्वतःला देवाच्या वचनाच्या ज्ञानापेक्षा उंच करते तिला पाडतील. दुसरे करिंथ अध्याय 10:4-5. सैतान तुमच्या मनाशी युद्ध करू इच्छितो. पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला निराश आणि अगतिक वाटेल, स्वतःला विचारा मी काय विचार करते, तुम्हाला तुमचं उत्तर मिळालेलं असेल. जेव्हा तुम्ही हार मानू इच्छिता तेव्हा स्वतःला विचारा की तुम्ही काय विचार करताय, तुम्हाला कळेल तुमच्या हार मानण्याचा उगम कुठून येते. आमेन. इफिसकरांस अध्याय 4 वचन 22. तुमच्या पूर्वीच्या आचरणासंबंधी जो जुना मनुष्य त्याचा तुम्ही त्याग करावा, तो कपटाच्या वासनांनी युक्त असून त्याचा नाश होतोय. म्हणजे आपल्या जुन्या जुन्या जीवनाला जे शरीराच्या वासनांनी आणि इतर जगिक अभिलाषांनी भरलेलं होतं त्याला काढा. पौल इफिसकरांना सांगतोय की ते ख्रिस्ताला ओळखण्यापूर्वी जसं वर्तन करायचे तसं त्यांनी करू नये. इथे किती मानतात की ख्रिस्ताला स्वीकारल्यानंतर आपला स्वभाव हा बदलायलाच हवा आणि आपल्या मनाच्या आध्यात्मिक स्वभावात नवे बनत जा. ही दैनंदिन गोष्ट आहे, रोज करण्याची गोष्ट. रोज तुम्ही आपल्या विचारांवर लक्ष केंद्रित करा. प्रत्येक तासाला तुम्ही तुमच्या विचारांवर लक्ष ठेवा. त्यासाठी प्रार्थना करा, प्रभू तुझ्या आत्म्याने मला सावध कर जेव्हा कधी मी असा विचार करीन जो वचनाच्या विरुद्ध आहे. पवित्र आत्मा मला सावध करो जेव्हा मी वाईट विचार करते. आणि आपल्या मनाच्या आध्यात्मिक स्वभावात नवे बनत जा. स्वतःमध्ये नवीन मानसिक आणि आत्मिक स्वभाव बाणवा. वचन 24, आणि सत्यापासून निर्माण होणारे नीतिमत्व व पवित्रता यांनी युक्त असा देवसदृश निर्माण केलेला नवा मनुष्य धारण करावा. नवा मनुष्य. आता मी वाचू इच्छिते वचन 23, जे वचन 22 आणि 24 मधल्या पुलासारखं आहे. आणि तो इथे असं म्हणतोय की तुमच्या पूर्वीच्या आचरणासंबंधी जो जुना मनुष्य त्याचा तुम्ही त्याग करावा, तो कपटाच्या वासनांनी युक्त असून त्याचा नाश होतोय. जर आपल्याला मधलं वचन समजलं नाही तर हे असंभव आहे, कारण मधलं वचन म्हणतं आणि अशा प्रकारे हा बदल येईल की तुम्ही जिथे आहात तिथून तिथे जाल तिथे तुम्ही असलं पाहिजे. आपल्या मनाला सतत आणि रोज नव्या स्वभावाशी सवय लावून आणि प्रभूसारखा विचार करणं सुरू करत राहून. तुमच्या विचारांना तुमच्याशिवाय कोणी नियंत्रित करू शकत नाही. आणि आज मी तुम्हाला जे शिकवणार आहे ते समजल्यानंतर सैतानही करणार नाही. तेव्हा तुम्ही ही अपेक्षा ठेवू नका की प्रार्थना केल्यानंतर देव तुमचे विचार सांभाळील.
आपल्यासाठी वचनात सूचना आहेत, आपल्या मनाला नवं करा, अयोग्य विचारांना दूर सारा आणि त्यांच्या जागी चांगल्या विचारांना घेऊन या. आपल्याला असं वाटतं की आपले विचार आपल्याशी संबंधित आहेत, पण हे खरं आहे की तुम्ही ज्याचा विचार कराल तेच तुमच्या तोंडून बाहेर पडेल आणि शेवटी त्यानुसारच तुम्ही काम कराल. आणि म्हणून बायबल म्हणतं की एखाद्या स्त्रीकडे कामुक नजरेने बघणं आणि तिच्याशी व्यभिचार करण्या एवढंच घृणित पाप आहे, ते तुम्हाला व्यभिचारा एवढंच प्रभावित करत असतं. एखाद्याचा काट करणं, बायबल म्हणतं की त्यांना जीवे मारण्याच्या बरोबरीचंच आहे ते. आपले विचार प्रबळ असतात आणि आपल्याला ही जाणीव हवी की ते आपल्या आत आहेत, आणि म्हणून असं वाटू देऊ नका कुणाला त्याबद्दल माहीत नाहीये, पण प्रभूला ठाऊक आहे की आपल्या मनात काय चाललेलं आहे ते. विचार करा. बायबल म्हणतं देव आपला तो प्रत्येक शब्द जाणतो जो आपण बोलतही नाही, आणि तो आपला प्रत्येक विचार जाणतो जो आपल्या पुढे आपल्या मनात येणार आहे आणि येत राहणार आहे. आपल्या मनात गुप्तपणे काही चालतं तर याचा अर्थ हा नाही की प्रभूला याविषयी काही ठाऊक नाही किंवा याबद्दल प्रभूला आपल्याला कुठला हिशोब द्यावा लागणार नाही. असा विचार करणं लोकांचा मूर्खपणा आहे की ते कुठेही बसून अश्लील साहित्य वाचू शकतात आणि तरीही त्यांच्यावर काही परिणाम होणार नाही. आणि ही आजची मोठी अशी विश्वव्यापी आणि महाकाय अशी समस्या आहे. आणि असं असतानाही जग म्हणतं की यात काहीही वाईट नाही, मी काही करत नाही, मी तर फक्त पाहतोय, वाचतोय. फक्त अविश्वासणारेच करत नाहीत, हे सगळीकडेच आहे. बरं होईल जर तुम्ही हे शिकाल की आपल्या कम्प्युटरवर आणि टीव्हीवर आपण काय पाहू नये. तुम्ही हेही शिकून घ्या की तुमच्या घरी येणाऱ्या मासिकातल्या कोणत्या चित्राकडे टक लावून पाहायचं नाही, कारण खरं सांगते, सैतान त्याचे मोठमोठे डोस पाजतोय. आमेन. देववचनावर मनन केल्यामुळेच मनाचं नवीकरण होत असतं. मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची जी मला मागील वर्षी सांगितली होती देवाच्या एका फारच लोकप्रिय अशा वक्त्याने, आणि जर मी तुम्हाला त्यांचं नाव सांगितलं तर असं नक्की होईल की तुम्ही त्यांचं पुस्तक विकत घ्याल. त्यांची लोकप्रियताच तशी आहे. आणि तरीही खूप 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 वर्ष त्यांच्या जीवनात एक गंभीर समस्या होती ज्याविषयी फक्त ते आणि त्यांची पत्नी जाणत होते आणि फक्त ते लोक जाणत होते ज्यांचा त्यांनी सल्ला घेतला होता. आणि त्यांनी माझ्या टीव्ही कार्यक्रमात ही गोष्ट सांगितली, कारण त्यांना इतरांना मदत करायची इच्छा होती. ते म्हणाले, माझ्या जीवनात कामवासनेचं गुप्त पाप होतं. माझी समस्या किशोरवयापासून होती. ते म्हणाले, विशेष करून जेव्हा मी सुंदर स्त्री पाहायचो तेव्हा माझं मन त्या ठिकाणी भटकायचं आणि जिथे त्याने जाणं हे मुळीच योग्य नव्हतं. आणि प्रभूचा दास आणि त्याचा सेवक या नात्याने मी स्वतःला दोषी समजायचो की त्यासाठी मी खूप प्रार्थना केल्या आणि ही गोष्ट मी माझ्या पत्नीला सांगितली, कारण माझी इच्छा नव्हती की आमच्यात काही आडपडदा असावा. तिनेही प्रार्थना केली. मी ही गोष्ट काही लोकांना सांगितली, मला सल्ला मिळेल या आशेने, पण माझी समस्या जशीच्या तशीच राहिली. ते म्हणाले, मी स्विमिंग पूलवर जाणंही टाळायचो. माझी इच्छा नव्हती की मी कोणत्याही स्त्रीला स्विमिंग सूटमध्ये पाहावं, कारण तसं झालं तर माझी काय अवस्था व्हायची ते मला ठाऊक होतं. त्यांच्या जीवनातल्या या गंभीर पापामुळेच त्यांचं जीवन असं झालं होतं. आणि मग एक गोष्ट त्यांना समजली की देववचनावर मनन केल्यामुळे त्यांना जय मिळू लागला. आणि आता ऐका, ते प्रभूचं वचन आपल्या या समस्येवर लागू करत नव्हते, पण त्यांना जाणीव होती की प्रभूने त्यांना काही वचनांवर मनन करण्याचं ओझं दिलेलं आहे आणि ते पवित्र शास्त्रातले काही खास वचनं होती जी त्यांना पाठ करायची होती आणि त्यावर सतत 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 वारंवार मनन करायचं होतं, जोवर ती वचनं त्यांचा हिस्सा बनत नाही तोवर. तर कारण काहीही असो, मला विश्वास आहे की देव त्याच्या प्रार्थनांचं त्यांना उत्तर देत होता आणि त्यांना ते ठाऊक नव्हतं. वचनांचा पहिला गट जो त्यांनी मननासाठी निवडला तो होता गलतीकरांस अध्याय 5 वचन 13 आणि 14. बंधुजन हो, तुम्हाला स्वतंत्रतेसाठी पाचारण झालं तरी त्या स्वतंत्रतेमुळे देहवासनांना वाव किंवा सबब मिळू देऊ नका स्वार्थी हेतूसाठी, तर प्रीतीने एकमेकांचे दास व्हा. कारण अवघे नियमशास्त्र मानवी नात्याच्या संदर्भात या एकाच गोष्टीमध्ये पूर्ण होतं की जशी आपणावर तशी आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर. यावर ते खूप दिवस मनन करत होते. आपल्या शेजाऱ्यावर आपल्यासारखी प्रीती कर, आपल्या शेजाऱ्यावर आपल्यासारखी प्रीती कर. मनन करणं म्हणजे कोणत्याही गोष्टीवर वारंवार विचार करणं आणि हलक्या आवाजात ते वारंवार पुटपुटणं किंवा मोठ्या आवाजात. माझ्या जीवनात मला लाजिरवाणं वाटायचं, कारण लहानपणी माझं शोषण झालं होतं आणि मी नेहमी स्वतःलाच दोषी समजायचे. मला खूप अपराधी वाटायचं. सैतानाने माझ्या मनात भरवलं होतं, माझ्या वडिलांनी माझं शोषण केलं कारण मी दोषी आहे म्हणून. आणि हीच रेकॉर्ड माझ्या डोक्यात वाजायची, माझ्यात काय दोष आहे, माझ्यात काय दोष आहे. जेव्हा मला देववचनातून धार्मिकतेविषयी शिकायला मिळालं, माझ्या डोक्यात ज्ञानाचा प्रकाश चमकला. कमीत कमी ख्रिस्ताच्या रक्ताद्वारे प्रभूशी माझं नातं योग्य होतं. जुना मनुष्य मेला होता आणि जे काही माझ्या वडिलांनी केलं होतं त्यासाठी मी जबाबदार नव्हते. मला लज्जित वाटायचं काही कारण नव्हतं आणि माझ्या मनात मला हे ठाऊक होतं, पण भावना जुमानत नव्हत्या. बघा, जे काही तुम्हाला ठाऊक आहे ते तुमच्या भावनांवर स्वार होईल, पण हा विचार करू नका की तुम्ही एकदा वचन वाचले त्याच्याशी सहमत आहात, तुमच्या त्या भावना निघून जातील म्हणून.
बघा, जेव्हा तुम्ही संदेश ऐकता, आपल्या शत्रूंना माफ करण्याविषयी ऐकता, तेव्हा तुम्ही त्यांच्यासाठी विश्वासूपणे प्रार्थना करता, पण तरीही त्यांना पाहताच तुम्हाला त्यांना खावंसं वाटतं, आतल्यात चरफडता तुम्ही. तुम्हाला काही फरक पडत नाही. तुमच्यावर तुमची भावना शिरजोर होते. आपण भावनांवर जास्तच विसंबून राहून त्यांचं नमन करतो, जेव्हा आपण देववचनाचं मनन करायला हवं. खरं तर अयोग्य वाटत असतानाही योग्य तेच करायला हवं. चला आता, तुम्हाला माफ करण्यासाठी मला तुम्हाला माफ करावंसं वाटण्याची गरज नाही. मनात दोषभावना असणं हे सैतानाचं काम आहे आणि तो खरंच खूप लबाड आहे. आणि सत्य हे आहे की मी ख्रिस्ताच्या रक्ताद्वारे प्रभूशी आपलं नातं नीट केलंय. आणि जेव्हा मी काही चूक करते आणि खऱ्या मनाने पश्चाताप करून जेव्हा मी त्यापासून मागे फिरते, तेव्हा माझ्या पापांची क्षमा होते. आणि बायबल म्हणतं, पूर्व जितकी पश्चिमेपासून दूर आहे तितके देवाने आपले पाप आपल्यापासून दूर केले. तेव्हा तुम्ही सैतानाला म्हणा, मला कसं वाटतं याची मला काळजी नाही. आज इथे कोणी झोपेतून जागं झालंय का? आपल्याला काय वाटतं यातच आपण रमून जातो. म्हणायला हवं, मला कसं वाटतं याची मला काळजी नाहीये. मला मोठ्या आवाजात हे कबूल करावंच लागलं आणि धार्मिकतेवर मननही करावं लागलं जवळजवळ <laughs> 8 वर्ष. आणि तेव्हा ते इथून इथपर्यंत आलं. आता असं वाटत नाही की ते तिथून तिथपर्यंत लांब आहे. तुमचे प्रश्न जितके गहन असतील तितकीच खोल मुळं असतील त्या समस्येची. आणि जर तुम्हाला प्रभूसाठी काही करायचंय तर सैतान आपली मोठी बंदूक काढून तुम्हाला अडवण्याचा प्रत्येक संभव प्रयत्न करीलच. आमेन. आणि मग मी चांगली होत गेले, अधिक चांगली, अधिकाधिक चांगली, अधिक चांगली, अधिक चांगली, अधिक चांगली. आणि मग अचानक माझ्यात संपूर्ण परिवर्तन आणि असा प्रकाश चमकला. मी नवी उत्पत्ती बनले. तो जुना मनुष्य मेला आणि त्याला ख्रिस्तासोबत पुरण्यात आलं. आपल्याला उठवलं जाणार नाही तर उठवलं गेलंय नवं जीवन जगण्यासाठी, हे लक्षात घ्या. मला काहीही वाटलं तरी असुरक्षित वाटत असताना मी स्वतःला सुरक्षित असल्याचं दाखवते. माझ्यामध्ये आत्मविश्वास नसला तरी मी आत्मविश्वासाने वावरते. दोषभावना असताना मी धार्मिकच दिसते. मला वाटतं हे तुम्हाला समजायलाच हवं. प्रभू, हे समजून सांगणं कृपा पुरव मला. तुम्ही ते नाही आहात जसं तुम्हाला वाटतं. तुम्ही ते आहात जसा तुमचा विश्वास आहे आणि विश्वास तुमच्या भावनांना प्रभावित करतो. विश्वासात दृढ राहा आणि हेलकावे खाऊ नका. पुढे मागे, पुढे मागे, पुढे मागे, पुढे मागे. आपल्या भावनांना कुरवाळू नका. ही गोष्ट जाणा, त्या फार घातकी असतात. तुम्हाला कळणारही नाही पुढच्या क्षणी त्या काय करतील ते. झोपताना तुम्हाला चांगलं वाटेल, पण सकाळी तुम्हाला वाटेल की तुम्ही नखं कुरतडत रात्रभर जागलात आणि तुम्हाला कळणारही नाही का जागलात तुम्ही असं ते.
आमेन. माझ्या मदतनीस मुलींपैकी एक मागील आठवड्यात मला म्हणाली, आज ना मला कुणाला तरी दुखवावंसं वाटतंय. मी म्हटलं, मग मी इथून जाते, कारण मला ती व्यक्ती बनायचं नाहीये. दुसऱ्या दिवशी ती म्हणाली की मला काल काय झालं होतं माहीत नाही, पण आज मी अगदी छान आहे. बघा, असंच होतं. आपल्या तात्विक प्रगल्भता येण्यापूर्वी आपण भावनांचं ऐकायचो. जेव्हा कुणाला दुखवावंसं वाटलं तेव्हा त्याला दुखावलं, कुणाला इजा करावीशी वाटली तेव्हा त्यांना इजा केली, जेव्हा कुणाशी बोलावंसं नाही वाटलं नाही बोललो. आणि हे असंच चालू असतं. पण तुम्ही जितके प्रगल्भ बनता तितकं अधिक तुम्हाला जाणवतं तुम्हाला तुमच्या भावनांचं ऐकायचं नाहीये. तुम्हाला काही वाटलं तर स्वतःवर ताबा मिळवा. कोणत्याही गोष्टीवर मनन करणं आणि त्या वारंवार पुटपुटणं म्हणजे त्या तुमच्या जीवनाची वास्तविकता बनण्यासारखं आहे. आणि ते मनन करत होते गलतीकरास 5:13-14 सगळं नियमशास्त्र या एकाच गोष्टीमध्ये पूर्ण होतं की स्वतःवर करता तशी शेजाऱ्यावर प्रीती करा. ते आपल्या कुटुंबांसोबत, नातवंडांसोबत सुट्टीवर जाणार होते. त्यांच्या नातवंडांना स्विमिंगवर जायचं होतं, पण स्विमिंग पूलपासून ते दोन हात लांबच राहायचे. त्यांना तिथे सुंदर मुलगी आपल्या छान छान छोट्या वर आली, अतिशय सुंदर कमनीय असा बांधा, आणि लगेच त्यांच्या मनात आलं की नाही, नको. पण त्यांना आश्चर्य वाटलं, कारण त्यांना काहीच झालं नाही, काहीच नाही, कारण ते वचनावर मनन करत होते. आणि त्या तरुणीला पाहून त्यांच्या मनात सगळ्यात आधी जे आलं ती भावना, ही कामभावना, कामभावना मुळीच नव्हती. उलट त्यांना वाटलं की कुणास ठाऊक या मुलीचे वडील तिच्यावर योग्य प्रेम करतायत की नाही, कुणास ठाऊक, त्यामुळेच ती स्वतःला अशा प्रकारे सादर करत असेल. या विचाराने कदाचित तिला इतर कुठूनही प्रेम मिळू शकेल. आणि ते तिच्यासाठी प्रार्थना करू लागले. आणि त्यांना जाणीव झाली, त्यांना जाणीव झाली, त्यांना जाणीव झाली, त्यांना समजलं, त्यांना जाणवलं, त्यांना वाटलं की त्यांचं हे स्वातंत्र्य वचनावर मनन करण्याचा परिणाम होता. आता एक सांगू का, काही लोकांचं मन एखाद्या अनावर जंगली जनावरासारखं असतं आणि तुम्ही इथे बसले आहात म्हणून तुम्ही इथे उपस्थित आहात असं नाहीये. इथे आल्यानंतर तुमचं मन 25 ठिकाणी फिरून आलं असेल कदाचित. आणि आज जेव्हा आपल्या समोर अनेक चित्र फेर धरून नाचतायत तेव्हा वचनावर मनन करणं आणखीन कठीण वाटू लागतं आणि म्हणून वचनाचा अभ्यास करणं एक अशी कसरत आहे जी तुमच्यासाठी फारच अनिवार्य अशी असते. आता हे पुस्तक जे मी तुम्हाला दाखवते, the secret power speaking God's word out loud, हे तुमच्यासाठी खूपच उपयोगी ठरेल आणि जे या पुस्तकाचा योग्य रीतीने वापर करतात ते इतकं तरी करू शकतात की या पुस्तकातून फर्स्ट पोर्शन कन्फेशनचा भाग काढा आणि बघा जो वर्गानुसार विभागण्यात आलेला आहे. आणि असं समजा तुमच्या जीवनात समस्या आहे, कुणीतरी तुमचं मन दुखावलंय आणि ते विसरणं तुमच्यासाठी कठीण आहे, तर तुम्ही तो भाग वाचा, क्षमाशीलता आणि शत्रूवर प्रेम करण्याचा, आणि तुम्ही हा भाग मोठ्याने वाचा, मोठ्याने वाचा, मोठ्याने वाचा, मोठ्याने वाचा आणि सैतानाला असं म्हणा, तू इथून चालता हो. जर तुम्ही आळशी ख्रिस्ती असाल तर आजच त्यावर विजय मिळवा. जर तुम्ही अशी व्यक्ती असाल जी नेहमी एखाद्याच्या प्रार्थनेत राहू इच्छिते, म्हणजे ते तुमच्यासाठी प्रार्थना करतील, तर आज त्यावर विजय मिळवा. जर तुम्ही विजय मिळवू इच्छिता तर तुम्हाला शोधावं लागेल की देववचन काय म्हणतंय आणि तुम्हाला प्रभूसारखा विचार करावा लागेल आणि तुम्हाला प्रभूसारखं बोलायलाही शिकावं लागेल. आमेन. रोमकरास 12:12 म्हणतं, या युगाशी समरूप होऊ नका तर रूपांतर होऊ द्या. आणि याचा अर्थ आहे संपूर्ण बदल, मनाच्या नवीकरणामुळे आलेला. काय अद्भुत वचन आहे. जर तुम्ही आपल्या मनाचं नवीकरण केलं नाही तर तुम्हाला ते जीवन कधीच मिळणार नाही ज्यासाठी येशूने आपला प्राण दिला. पण देवाची इच्छा आहे तुम्हाला ते मिळावं, तेव्हा तुम्ही हे नक्की बघा, सगळी माहिती लिहून घ्या आणि या अभ्यासाच्या प्रती आत्ताच आपल्यासाठी मागवून घ्या.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.